सुपरहिट होताना दिसते. दोन दिवसापासून बहिणींच्या खात्यात पैसे येत आहे आणि खूप चांगली इमेज सरकारची होत आहे का असं वाटतंय?
कुठे लावायचं आहे?
मला वाटतं की रक्षाबंधनाची एक गिफ्ट आहे सर्व बहिणींसाठी आणि जसं तुम्ही सांगितलं, हे पैसे या अमाऊंट आता त्यांच्या बचत खात्यांमध्ये स्त्रियांच्या यायला लागले आहेत आणि जी छोटी मोठी त्यांची गरज असेल थोडा त्यांना नक्की ह्या पैशांनी हातभार लागेल आणि तीच आम्हा सगळ्यांची मनापासून इच्छा आहे.
हात मागे घे, विरोधी पक्षाकडून फार टीका होत आहे, निवडणुकीसाठीचा स्टंट आहे, लवकरच बंद केली जाईल ही योजना.
स्टंटमॅन लोकांनी नको सांगायला की कोण काय करतंय, हे बरोबर लोकांसाठी कामं करतायत आणि स्टंटमॅन लोकांनी नको सांगायला की इथे स्टंट चालू आहेत.
तुम्ही पण आता महिलांच्या कार्यक्रमात याला जनसंपर्क मानावा, एक निवडणूक येत आहेत म्हणून.
मी रेग्युलर येतच राहते. नागपूर माझं माहेर घर आहे आणि आमचं सुद्धा इथे सासर पण इथेच आहे, तर मी येतच राहते काही ना काही कार्यक्रमांच्या निमित्ताने. तर आज इथे येऊन छान संपर्क होतोय याचाही आनंद आहे.
देवेंद्रजींचा मतदारसंघ आहे.
हो, हा देवेंद्रजींचा मत मतदारसंघ आहे, पण मी दुसरीकडे पण फिरतच राहते.
वहिनी, आज राज्यामध्ये हिंसाचाराच्या घटना घडतायत. बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने हिंदूंवर अत्याचार होतात त्यावरून विरोधक टीका करताय की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, त्यांना हाताळता येत नाही.
नाही, मला वाटतं आपण आत्ताच्याच बांगलादेश वेस्ट बेंगॉलची जी रेप केस त्या बाबतीत जे ऐकलेलं आहे हे खूपच भयानक अशी एक बाब आहे. एक एकीकडे असे अत्याचार होणं ही वेगळी गोष्ट आहे, पण लगेच यंत्रणेने त्याकडे लक्ष देणं आणि त्वरित ॲक्शन घेणं ही वेगळी गोष्ट आहे. आपल्याला ते न केलेलं दिसून असं दिसतंय की हॉस्पिटलमध्ये जाऊन जे प्रूफ्स आहेत ते पण डिलीट केले झाले जात आहेत, तर याच्यापेक्षा जास्त हिनियस खराब गोष्ट काही नाही होऊ शकत.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.